तत्कालीन आयुक्त शुभम गुप्तांच्या अडचणीत होणार वाढ, गुप्तांच्या कारभाराची चौकशीची पालकमंत्र्यांची घोषणा. SANGLI महापालिकेचे तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांच्या अडचणीत आता आणखीन वाढ होणार असल्याची माहिती समोर येते. SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी शुभम गुप्तांच्या कार्यकाळातल्या कारभाराची चौकशी सुरू करण्यात आल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यासोबतच महापालिकेच्या ठेवी तोडून केलेल्या दीड कोटींच्या नुकसानाबाबतही चौकशी करण्यात येणार असून नगररचना विभागाकडे तो अहवाल जाईल, त्यानंतर त्यामधील दोषी व्यक्तींवर कारवाई केली जाईल असं देखील मंत्री चंद्रकांत पाटलांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आता शुभम गुप्ता चांगलेच अडचणीत येणार असल्याचं बोललं जात आहे.
आहेत असं आपल्या गोपीचंद पडळकरांनी सुद्धा तुम्हाला बोललेलं आहे. तर त्यांच्यावर काय कारवाई होणार आणि यापुढे तसं थांबवता येणार आहे का?
त्याच्यामध्ये एक तर शुभम गुप्तांच्या काळामधला भ्रष्टाचार असा विषय घेऊन इन्क्वायरी चालू आहे. मीनवाईल एफ डीज मोडल्या, त्यामुळे दीड कोटीचा आपल्याला तोटा झाला.
तोटा झाला.
तर त्याच्यावर नवीन कमिशनर महोदयांनी कॅफोला सांगून याचा रिपोर्ट तयार करायला सांगितलं आहे आणि हा रिपोर्ट यांना अधिकारच नसतात ॲक्शन घेण्याचे, तर ते नियोज न नगरविकासला पाठवतील.
मग
त्या नगरविकासामध्ये पहिलं तर आम्ही काम करू की ज्या ज्या ऑथॉरिटीज, ज्या ज्या व्यक्ती हे त्यांनी रिपोर्टमध्ये आणले असेल त्यांचे डी सुरू होईल लगेच.
अशा घटना परत घडू नये म्हणून आपण काय करणार आहोत? कारण नॅशनल बँकेच्या ठेवी काढून परत दुसऱ्या ठेवी ठेवणे हे कितपत योग्य वाटतं?
नवीन नवीन नाही, आता एक बरं झालं की अशा प्रकारचे जे जे काही गैरप्रकार असतात जगामध्ये ते सगळे होऊन गेल्यामुळे नवीन कमिशनरना रेडीमेडच मिळालेलं आहे की कुठे कुठे लक्ष द्यायचं.
कारण अगोदरच एका खाजगी बँकेमध्ये पन्नास कोटी ठेवी ठेवलेल्या होत्या, ते बुडालेले आहेत, त्यामुळे आज प्रवेश झाला.
नाही, हे सगळं आता नवीन सगळं आता नवीन कमिशनर म्हणजे आपल्याला हे सगळं माहितीच आहे की त्या कमिशनरांची बदलीसुद्धा या मुद्द्यावरच झाली. गडचिरोली जिल्ह्यामध्ये असतानासुद्धा त्यांच्यावर असे चार्जेस होते, त्यामुळे आता त्याची व्यवस्थितच चौकशी होईल.
हो.
त्या पार्श्वभूमीवर अगदी फ्रेश तरुण कमिशनर इथे आलेले आहेत. त्यांना आता ह्या सगळ्या गोष्टी, आता घरफाळ्याचा विषय पण आहे, मग आता अतिक्रमणाचा विषय आहे, हा एफ डीचा विषय आहे, बांधकाम परवान्यामध्ये होणारा डिले आणि वजन ठेवलं की परवाना मिळतो, अशा सगळ्याच गोष्टी माझ्या मते पण एक दोन जणांना त्यांनी सस्पेंड पण केलं आहे. तर थोडी आपण या नवीन कमिशनरांकडून वेळ देऊन अपेक्षा ठेवूया.
Bureau report, S B N Marathi, Sangli.